दातीरमळा एम I D C Ambad येथे एका बंद गाळ्यामध्ये शेतकऱ्यांना विक्री करण्याच्या हेतूने साठवून ठेवलेला सुमारे साडेनऊ लाखांचा कीटकनाशक साठा कृषी विभागाच्या नाशिक जिल्हा भरारी पथकाने धाड टाकून जप्त केल्याची घटना नुकतीच घडली आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांना अवैध व विनापरवाना कीटकनाशके पुरवली जात असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. सदर माहिती कृषी विभागाच्या नाशिक जिल्हा भरारी पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने नाशिक विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कैलास शिरसाट, कृषी उपसंचालक जगदीश पाटील, कृषी विकास अधिकारी संजय शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा भरारी पथकाचे प्रमुख डॉक्टर जगन सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक सदस्य कल्याण पाटील, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक दीपक सोमवंशी यांच्यासह नाशिक कृषी विभागाच्या भरारी पथकाने नाशिक येथील दातीरमळा एम I D C अंबडमधील विनोद कुंभार यांच्या मालकीच्या बंद गाड्यावर छापा मारून तेथे साठवणूक केलेल्या साडेनऊ लाखांचा अवैध व विनापरवाना कीटकनाशकांचा साठा जप्त केला. या कारवाईनंतर नाशिक जिल्ह्यातील कृषी बी बियाणे विक्री करणाऱ्या दुकानदारांचे धाबे दणाणले आहेत. संशयित गाळा मालक विनोद कुंभार व संशयित प्रशांत पवार यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. भरारी पथकाच्या या कारवाईसाठी to be consulting private limited संस्थेचे प्रदीप शर्मा व आंचल लिखा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी नाशिक विभागात अवैध व संशयास्पद निविष्ठाबाबत कोणतीही माहिती शेतकरी बांधवांना असल्यास त्याबाबत संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा भरारी पथकास कळवण्याचे आवाहन कृषी विभागाच्या भरारी पथकाद्वारे करण्यात आले आहे. R B N न्यूजसाठी विजय धामणे, नाशिक.